सत्याचा आवाज, खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाइव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता. जनशक्ती लाईव्ह न्यूज, उपसंपादक वैभव कांबळे, वळसंग. खंडनाळ रस्त्याजवळ युवकाचा मृतदेह आढळले, संख परिसरात खळबळ. संख, तालुका जत. संख गावातील विठ्ठल गायकवाड यांचा मुलगा रामू विठ्ठल गायकवाड यांचा अंदाजे वय तीस ते पस्तीस, राहणार संख यांचा संशयास्पद परिस्थितीत मृत अवस्थेत आढळून आला आहे. खंडनाळ रस्त्याच्या कडेला त्याचा मृतदेह सापडल्याने संख व परिसरात एकच खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच उमदी पोलीस ठाण्याचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले व पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. पोलीस प्रशासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार सध्या कोणतेही ठोस पुरावे हाती आलेले नाहीत. मृत्यूचे नेमके कारण पोस्टमॉर्टम अहवाल आल्यानंतरच स्पष्ट होईल, असे पोलिसांनी सांगितले आहे. मयत रामू गायकवाड हा बुधवारी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास खंडनाळला जाऊन येतो असे सांगून घरातून बाहेर गेला होता. मात्र रात्री उशिरापर्यंत तो घरी परत नाही. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी खंडनाळ रस्त्याच्या कडेला त्यांचा मृतदेह आढळून आला. गावातील व नातेवाईकांच्या माहितीनुसार मयत रामू गायकवाड यांचे लग्न अंदाजे सहा ते सात वर्षांपूर्वी झाले असून त्यांना दोन मुले, एक मुलगा व एक मुलगी असून वडील व भावासह एकत्र कुटुंबात वास्तव्यास आहेत. दरम्यान या घटनेमागे नेमके कारण काय आहे हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. गावात विविध चर्चांना ऊत आला असून मात्र पोलीस तपास पूर्ण होईपर्यंत कोणताही निष्कर्ष काढणे योग्य नसल्याचे प्रशासनाचे मत आहे. या संशयास्पद मृत्यूमुळे संख व परिसरात भीतीचे आणि संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले असून पुढील तपास उमदी पोलीस करीत आहेत. जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.